श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. देव म्हणतात, हे ऐकल्यानंतर तुमचे जीवन अनपेक्षित आशीर्वाद आणि दैवी मार्गदर्शनाने भरून जाईल. तुमच्यासाठी चमत्कार उलगडणार. तुम्ही ते स्वीकार करा जे तुम्हाला दिल्या जात आहे, कारण ते दैवी स्वरूपात तुमच्यापर्यंत येत आहे. विश्वास ठेवा की देवाची मदत तुम्हाला त्या क्षणाला हवी आहे ज्या क्षणाला तुम्ही सर्व काही चमत्कार आकर्षित करू इच्छिता. होय, देवाची मदत तुम्हाला नक्कीच मिळेल. देवावर विश्वास ठेवा. आश्चर्यकारक अनुभव करण्यासाठी तयार व्हा, सज्ज रहा. तुम्ही कल्पनाही केली नसेल अशा प्रकारे तुम्ही परिवर्तन अनुभवणार आहात, कारण देव तुमची मदत करत आहेत. देवाची मदत मला हवी आहे असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत शक्तीने, जी स्वामींची दिव्य पवित्र ऊर्जा आहे, त्या पवित्र ऊर्जेने भरल्या जात आहात. प्रथम देवाला वंदन करून देवाची प्रार्थना करा. तुम्हाला जे हवे आहे त्यासाठी प्रार्थना करा आणि जे मिळाले आहे त्यासाठी देवाचे आभार माना. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात त्या खूप काही गोष्टी आकर्षित केलेल्या आहे तर देव तुमच्यावर अधिक प्रसन्न आहे आणि देव तुमच्या प्रत्येक इच्छेला मान सन्मान देत आहे हे विसरून चालणार नाही. त्यासाठी देवाचे आभार माना, देवाला धन्यवाद द्या, ते चुकवू नका, कारण अधिक आशीर्वाद आकर्षित होतील. तुम्ही कल्पनेच्याही बाहेर ते सर्व काही प्राप्त कराल. प्रथम आपण देवाचे आपल्या जीवनात सतत उपस्थितीबद्दल आभार मानून या सगळ्या काही गोष्टींसाठी ज्या तुमच्याकडे येत आहेत त्यासाठी देवाचे आभार माना आणि ते तुमच्या मनात ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत, ज्या आजपर्यंत घडून आलेल्या नाहीत, त्यासाठी प्रार्थना करा. प्रार्थना देव ऐकतात आणि त्यावर तुम्हाला आशीर्वादासह चमत्कार पाठवतात. देव तुमचे अटूट प्रेम तुमच्या मार्गात देत आहेत, तुमच्यासाठी आनंद पाठवत आहे. तुम्ही ते स्वीकार करा, आनंदी व्हा. तुमच्यासाठी देव जे काही निर्माण करत आहे ते प्रत्येक आव्हानांपेक्षा सोपे असेल, कारण ते देव तुम्हाला देत आहेत. जर तुमचा देवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच शांतपणे, शांत मनाने, एकाग्र मनाने होय, माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा.
तुमचे प्रेम जीवन आनंदी होणार आहे, कारण देवाकडे तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. देव तुमच्यासाठी सुसंवाद देतात, तुमचे आशीर्वाद वाढवतात आणि तुमच्या जीवनातील कलह, क्लेश आणि असलेले त्रास नाहीसे करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतात. जर तुम्ही या आशीर्वादाने सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर मी देवाचे आशीर्वाद प्राप्त करतो असे टाईप करा. तुम्ही काही विचार केला आहे का की तुम्ही इथे पृथ्वीवर का आहात? तुमच्या जीवनाचा मुद्दा काय? तुमच्या जीवनाचा उद्देश काय? तुम्ही काय इच्छिता आणि तुम्हाला काय मिळाले आहे? जर ज्यांना आपले उद्देश मिळाले आहेत त्यांनी होय म्हणून टाईप करा. तुम्ही अध्यात्मात पुढे जाऊ इच्छिता. तुमच्या मनात अनेक प्रश्न असतात की देव माझ्यावर कृपा करेल का, माझे प्रश्न सोडवेल का? तर उत्तर होय असेल, कारण जो कोणी देवाला हाका मारतो, प्रार्थना करतो, त्याला लवकरच ते विश्वासू आशीर्वाद प्राप्त होतात. फक्त विश्वास हारू नका, हार मानू नका. देव तुम्हाला कठीण वेळेत साथ देतो. देव तुम्हाला अशा ठिकाणी नेतो जिथे तुमचे लक्ष आहे, जिथे तुमचे ध्येय आहे. देवावर विश्वास ठेवा. देवाचे तुमच्याकडे लक्ष नाही किंवा देव तुमची प्रार्थना ऐकत नाही. कधीकधी तुमच्या मनाप्रमाणे काही घडले नाही तर तुम्हाला वाटू शकते की देवाचे माझ्याकडे लक्ष नाही किंवा देव माझ्या कार्यात विलंब करत आहेत, पण योग्य वेळेवर आशीर्वाद येतील. तुम्ही ते इच्छित प्राप्त कराल आणि तुम्ही सुखाने, आनंदाने तुमचे आनंदाचे क्षण जगत असाल, यावर विश्वास ठेवा. देव जे काही करत आहेत ते स्वीकार करा आणि जे तुमच्याकडे आशीर्वाद येत आहे ते देखील स्वीकार करा. संकटे संपतील, त्रास संपेल, तुमची ऊर्जा वाढेल, तुमचा आनंद वाढेल, कारण तुम्ही त्या विपुलतेसाठी, आनंदासाठी तयार केल्या जात आहात. देव तुमचे संघर्ष संपवतो, तुम्हाला सन्मान, आनंद प्राप्त करून देतो. कधीकधी ज्या ठिकाणी ज्या लोकांनी तुम्हाला दुखावले असते, तुम्हाला खूप काही अपेक्षित असतानाही त्या जागी तुम्हाला रिकामे राहावे लागते. अशा ठिकाणी देव तुम्हाला उंचावतो, देव तुमची बाजू राखतो आणि तुम्हाला उंचावण्याचा आशीर्वाद प्रदान करतो. जर तुम्ही असे अनुभव पूर्वी केले असतील की ज्या ठिकाणी ज्या लोकांनी तुम्हाला खाली दाखवले आहे त्याच ठिकाणी तुमची उंची वाढली आहे, त्याच ठिकाणी तुमचे कार्य पूर्ण झाले आहे आणि आज सन्मानासह तुम्ही त्या जागेवर आहात, तर विश्वास ठेवा की देवाची हीच कृपा आहे, हेच आशीर्वाद आहे आणि हेच चमत्कार आहे जे तुम्ही प्राप्त केले आहे. देव म्हणतात, बाळा भिवू नकोस, तू जे कार्य हाती घेतले आहे त्या कार्यात मोठे यश संपादन करशील, कारण मी तुझ्यासोबत आहे. कुणीही तुला घाबरवू शकत नाही किंवा तुझे अधिकार हिसकावून घेऊ शकत नाही, कारण तू ज्या ठिकाणी आपले कार्य करतोस त्या ठिकाणी मी सतत तुझ्यासोबत आहे.
तू मला हाक मारतोस म्हणून मी तुझ्या मागे पुढे आहे. बाळा, चिंता क्लेश हरण करणारे माझे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. पुढे चालत राहा, थांबू नकोस, कर्म करत राहा. या कर्मातून तुला खूप काही प्राप्त करायचे आहे, खूप पुढे जायचे आहे. मला तुझ्या सर्व काही इच्छा माहीत आहे, मी तुझ्या सोबत आहे. तुला जरी कधी एकटेपणा वाटला तरी माझे नामस्मरण कर, ईश्वर चिंतन कर, कारण त्यामुळे तू तुझी उंची वाढवशील, कारण ती अध्यात्मात तुझी पहिली पायरी असेल. बाळा, नामस्मरण केल्यामुळे तुमचे मन शांत राहते, तुमचे चित्त एकाग्र होते, मनातल्या व्यथा, कलह, दुःख आणि दारिद्र्य दूर होऊ लागते. बाळा, तुमची आर्थिक परिस्थिती सबल करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न सुरू केले आहेत त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. केलेल्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होण्यासाठी देवाचे आभार मानणे सुरू ठेवा, कारण जिथे जो कोणी व्यक्ती, जो कोणी माझा प्रिय बाळ देवाचे आभार मानतो, ज्या गोष्टींसाठी, ज्या शक्यतांसाठी तुम्ही प्रयत्न केले आहे आणि ते तुम्हाला मिळाल्याबद्दल तुम्ही जेव्हा या ब्रह्मांडाला धन्यवाद देता, जेव्हा तुम्ही या जीवित शक्तींना, जी ब्रह्मांडातली दिव्य शक्ती आहे त्याबद्दल धन्यवाद देऊ लागता, तेव्हा तेव्हा आशीर्वाद वाढी लागतात. आताही तसेच काही घडणार आहे. समस्या संपतील, तुमची ऊर्जा वाढेल, तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल आणि उत्तरही योग्य वेळेवर दिल्या जाईल. खंबीरपणे आपल्या कार्यात पुढे जा. देव सतत तुमच्या पाठीशी उभे आहेत. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे त्यांनी होय, दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर माझा विश्वास आहे असे टाईप करा. तुम्ही अद्भुत शक्तीने भरल्या जात आहात. स्वामी माऊलींची दिव्य शक्ती तुम्हाला निरंतर साथ देईल, तुमचे कल्याण होईल. स्वामी माऊलीचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.